तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील सदन कास्तकार सोपान रावणकार यांचा राज्य केळी उत्पादक संघ महाराष्ट्राच्या वतीने सन 2024-25च्या राज्यस्तरीय केळी रत्न कार्यगौरव पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आज रावणकार यांच्या शेतातील केळीला परदेशात इराण येथे निर्यात करण्यात आली. त्यावेळी रावणकार यांच्या शेतात कृषी विभागाचे अधिकारी व गावातील केळी उत्पादक शेतकरी उपस्थित होते. उपविभागीय कृषी अधिकारी तुषार ढगारे यांनी यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या गावातील केळी परदेशात निर्यात होणे ही आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अभिमानाची बाब असून इतर आणखी शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या देशात आपले उत्पादन निर्यात करण्यासाठी आणखी प्रयत्न करण्यास शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा. केळी उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा सुधारित लागवड तंत्रज्ञानाचा अवलंब करून निर्यातक्षम केळी उत्पादन करण्यामध्ये पुढाकार घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला सहाय्यक कृषी अधिकारी गजानन शिंगणे, संकेत पाटील, संकेत पाचपोर, गजानन रावणकर, मोहन रावणकर, केशव रावणकर तसेच गावातील शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.